श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 20 डिसेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज 12 राशींना दिवस कसा असेल, कोणाच्या व्यवसायात होणार वृद्धी, कोणाला मिळणार नोकरीची संधी, कोणत्या राशींना संयम आणि सहनशीलतेची गरज असेल, कोणत्या राशींना आव्हानांचा सामना करावा लागेल, प्रेम, आरोग्य, पैसा आणि कामाच्या बाबतीत आज कोणते संकेत आहेत. चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, आज एखाद्या महत्त्वाकांक्षी योजनेस प्रारंभ करण्याचा योग आहे. अचानक आलेल्या अडचणींमुळे थोडा ताण जाणवेल, पण संयम ठेवल्यास मार्ग नक्की सापडेल. बोलताना शब्दांचे भान ठेवा, अन्यथा गैरसमज होऊ शकतात. खर्चात वाढ होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आर्थिक नियोजन आवश्यक ठरेल. मेहनत आणि परिश्रम सोडू नका, त्यांचे फळ लवकरच मिळेल. स्थावर मालमत्तेशी संबंधित योजनांना चालना मिळेल. वृषभ, आजचा दिवस व्यावसायिक प्रगतीसाठी अनुकूल ठरेल. विनाकारण तर्कवितर्क टाळा, अन्यथा नाती बिघडू शकतात. योग्य नियोजन केल्यास रखडलेली कामे पूर्णत्वास जातील. आर्थिक लाभ झाल्यामुळे मन आनंदी राहील. एखाद्या प्रसिद्ध किंवा प्रभावशाली व्यक्तीच्या भेटीचा योग आहे. वडिलांची साथ आणि मार्गदर्शन मोलाचे ठरेल. नोकरीच्या शोधात असलेल्यांना चांगली संधी मिळू शकते. मिथुन, आज सरकारी योजना किंवा कागदपत्रांशी संबंधित कामात यश मिळेल. नवीन वस्तू किंवा साधने खरेदी करण्याचा योग आहे. घरातील विषय फार ताणू नका, शांततेने तोडगा काढा. चांगल्या कारणासाठी पैसा खर्च होईल. डोकेदुखी किंवा थकवा जाणवू शकतो. आरोग्याकडे लक्ष द्या. कामाच्या ठिकाणी मान सन्मान मिळेल. आध्यात्मिक विचारांकडे ओढ वाढेल. कर्क, आज इतरांचा मान राखून वागणे आवश्यक ठरेल. वेळ आणि परिस्थिती ओळखून निर्णय घ्या. संभ्रमात असताना महत्त्वाचे निर्णय पुढे ढकललेले बरे. जोडीदाराचा सल्ला तुमच्यासाठी उपयोगी ठरेल. दिवस मध्यम फलदायी असला तरी अनुभव देणारा ठरेल. नियम आणि शिस्त पाळल्यास नुकसान टळेल. झोपेची तक्रार जाणवू शकते, त्यामुळे विश्रांती घ्या.
सिंह, आज फसवणुकीपासून सावध राहा, विशेषतः आर्थिक व्यवहारात. जास्त जबाबदारी अंगावर घेणे टाळा. तुमचे मत इतरांकडून विचारात घेतले जाईल आणि त्याला महत्त्व दिले जाईल. स्पष्ट आणि ठाम बोलल्यास फायदा होईल. एखाद्या नवीन अनुभव आत्मविश्वास वाढवणारा ठरेल. जनसंपर्कातून लाभ मिळेल, मात्र मित्रांमध्ये गैरसमज होण्याची शक्यता असल्याने शब्द जपून वापरा. कन्या, आज पुढील घडामोडींचा अंदाज घेऊन पावले टाकणे गरजेचे आहे. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका, अन्यथा त्रास वाढू शकतो. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील, पण आर्थिक लाभही होईल. आपल्याच मतावर अडून राहू नका, इतरांचे मत ऐका. दिवसभर कामाची धांदल जाणवेल. वागण्यात अतिस्पष्टता टाळा. संयम ठेवल्यास धावपळीचे योग्य फळ मिळेल. तूळ, आज सर्वांशी प्रेमाने वागाल आणि नात्यांमध्ये गोडवा वाढेल. स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा. प्रिय व्यक्तीची भेट मन आनंदी करेल. कामातून समाधान मिळेल. कौटुंबिक खर्च वाढू शकतो. निष्काळजीपणा टाळा आणि भावनात्मक निर्णय घेऊ नका. जोडीदाराच्या मताला महत्त्व दिल्यास नात्यात समज वाढेल. शब्द जपून वापरणे हिताचे ठरेल. वृश्चिक, आजचा दिवस व्यावसायिकांसाठी लाभदायक ठरेल. नातेवाईकांना नाराज होईल असे वर्तन टाळा. अधिकाराचा योग्य वापर केल्यास कामे मार्गी लागतील. मित्रांच्या मदतीने अडकलेली कामे पूर्ण होतील. विद्यार्थ्यांचे प्रश्न सुटतील. आर्थिक ताण जाणवू शकतो, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवा. भागीदारीत आंधळा विश्वास ठेवणे टाळा. धनु, आज घाईने काम केल्यास नुकसान होऊ शकते. दिवसाची सुरुवात आनंददायी होईल. अतिउत्साह टाळून संतुलितपणे काम करा. मित्रांविषयी गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे. अनपेक्षित बदल अनुभवायला मिळतील. वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर खुश राहतील. कौटुंबिक वातावरण समाधानकारक राहील. हौसेने काही अपूर्ण इच्छा पूर्ण होतील. मकर, आज अचानक धनलाभाचा योग आहे. कठीण वाटणारी कामे सहज पूर्ण होतील. विषयास अनुसरून बोलल्यास मान मिळेल. अपचन किंवा पोटाच्या तक्रारी संभवतात. घरातील विषयांबाबत सतर्क रहा. छुप्या शत्रूंपासून सावध राहणे आवश्यक आहे. सहकाऱ्यांचे आणि मित्रांचे उत्तम सहकार्य लाभेल. मानसिक स्वास्थ्य जपणे महत्त्वाचे ठरेल.
कुंभ, आज लहानसा प्रवास घडू शकतो. अडचणींमधून मार्ग काढण्यात यश मिळेल. वाहन किंवा प्रवासाशी संबंधित कामे पूर्ण होतील. मित्रांचे सहकार्य लाभेल. घरात एखादे शुभकार्य घडेल. नात्यांमधील विश्वास अधिक दृढ होईल. एखादी चांगली वार्ता कानावर पडेल. योग्य वेळी घेतलेला निर्णय तुमच्या बाजूचा ठरेल. मीन, आज तुमच्यातील कौशल्याचा पुरेपूर वापर करा. ज्येष्ठ बंधूंचा पाठिंबा मिळेल. मुलांशी संबंधित विषय गांभीर्याने हाताळा. अनावश्यक खर्च टाळणे गरजेचे आहे. नवीन योजनांवर लक्ष केंद्रित करा. तणावाखाली कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेऊ नका. वचन देताना सावध रहा. कौटुंबिक वादापासून दूर राहिल्यास मानसिक शांती लाभेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.